जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा गावात राहणाऱ्या एका सहा वर्ष चिमुकलीवर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवार अकरा जून रोजी अकरा वाजताच्या सुमारास समोर आली. या घटनेमुळे जामनेर तालुका हादरला आहे. प्राप्त माहितीनुसार जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा येथे सहा वर्षे चिमुकली आपले आई वडील, दोन बहिणी आणि एक भाऊ यांच्यासोबत वास्तव्याला होती. त्या दरम्यान गावात राहणाऱ्या एकाने याने पीडित मुलीला तिला खाऊ देण्याचे आमिष दाखवून तिला मंगळवार अकरा जून रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास गावापासून जवळ असलेल्या चिंचखेडा शिवारातील शेतात घेऊन गेला. त्यावर त्या ठिकाणी पीडित मुलीवर अत्याचार केला आणि तिचा गळा दाबून तिचा खून केला. दुसरीकडे दुपारी चार वाजेपासून मुलगी बेपत्ता झाल्यामुळे तिच्या नातेवाईकांनी तिचा सर्वत्र शोधाशोध सुरू केला. अखेर रात्री अकरा वाजताच्या सुमारास तिचा मृतदेह चिंचखेडा शिवारातील इंदासी माता मंदिराजवळील केळीच्या शेतात तिचा मयती स्थितीत मृतदेह आढळून आला. तिच्या तोंडावर तसेच गळ्यावर जखमा दिसून आल्याने तिचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालं.
जामनेर तालुका केकत निंभोरा येथे अ, संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक सहा वर्षाच्या मुलीची हत्या केली आहे. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्यांनी त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
मुलीवर अत्याचारही करण्यात आले मारण्यापूर्वी.
ते अ, म, गावातल्या लोकांच्या सांगण्यावर आम्हाला माहिती पडलं का बुवा अ, तिच्यावर अत्या अत्याचार पण झालेला आहे मुलगीवर.
बरं, ही घटना कोणाच्या शेतामध्ये उघडकीला आली आहे?
हे केकत निंबोऱ्यापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावर चिंचखेडा आहे, तिथं ज- घडलेली ही घटना.
कोणाच्या निदर्शनात आली आहे?
कोणाच्या निदर्शनास आली घटना?
अ, अनिल भाऊ मालचे यांच्या यांनी अ, ती घटना बघितली. ती संध्याकाळी पाच वाजायला.
आणि ही घटना केव्हा उघडकीला आली?
अ, ही घटना अ, रात्री नऊ वाजेच्या सुमारास अ, उघड उघडण्यात आली. तिचा शोध झाला. हा
अकरा वाजेच्या आसपास ती पोरगीचा मृतदेह सापडला.
अकरा वाजेच्या म्हणजे ती घरात नाही आ- न आढळल्यामुळे त्याला घरच्यांनी शोधाशोध केलं. ती अकरा वाजेच्या आतमध्ये ती मुलगी अ, अ, सापडली.
छोट्या लहान मुलीवर समजा सहा वर्षाची मुलगी त्या नराधमाला त्याला विचार करायला पाहिजे होता थोडासा की काय एवढ्याशा मुलीला काय अत्याचार करायचा असं एवढा, तरी त्याला पकडून मी तर म्हणतो त्याला फाशी शिक्षा काय किंवा ही शिक्षाच अपुरं पडणार आहे. एवढा मुली लहान मुली त्यांना अत्याचार केल्यामुळे तर खूप असं म्हणजे समाजाला एकदम निष्कळ म्हणजे एक वाईट कृत्य घडलं असं एक निषेध करतो आम्ही सर्व. आणि लोकसंघर्ष मोर्चामार्फत हे घटना म्हणजे त्याला प- जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, फाशी काय फाशीपेक्षा जास्त शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू अशी आम्ही कडकडीत शासनाला विनंती करतो.
maharashtra T V twenty फोरसाठी ज्ञानेश्वर पारधीची रिपोर्ट, जळगाव.